कर्जबाजारीपणाला कंटाळून 55 वर्षीय शेतकऱ्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. पैठण तालुक्यातील टाकळी अंबड येथे ही घटना घडली आहे. राजेंद्र नरके असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. पैठण तालुक्यातील टाकळी अंबड येथील अल्पभूधारक शेतकरी राजेंद्र मुरलीधर नरके यांची 2.5 एकर जमीन गट क्रमांक 417 टाकळी अंबड शिवारात असून ते शेतीसह मजुरी काम करून आपला प्रपंच चालवत होते. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून हवामानाच्या लहरीपणामुळे शेती साथ देत नाही, तर दुसरीकडे महाराष्ट्र बँक, विविध विकास सोसायटी आणि खाजगी सावकारांकडून असे जवळपास 1.5 लाख घेतलेल्या कर्जाचा डोंगर दिवसेंदिवस वाढत चालला असून ते फेडणे कठीण होत असल्याने मोलमजुरी आणि शेती करून आपला प्रपंच कसा चालवायचा आणि डोक्यावरचे कर्ज कसे फेडायचे या चिंतेमध्ये राजेंद्र नरके यांनी गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. या घटनेची माहिती घरातील सदस्यांना कळताच तात्काळ त्यांनी या घटनेची माहिती पाचोड पोलिसांना दिली. पोलीस उपनिरीक्षक बाराहाते यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन नातेवाईकांच्या मदतीने फासावरून खाली उतरून पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी नोमान शेख यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे आणि पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करत आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.